हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, काय सांगायचंय तुम्हाला, लय लोड झंपराचा बी तेवढाच. आणि ती ही चालू झालंय ना, काय म्हणते त्याला, ती चालू केलंय ना ही मसाल्याचं, त्याचं बी चाललंय, त्याचं बी लय काम आहे व. त्यांनी आहे ना काय झालं, जेवण सुद्धा भेटाना व्यवस्थित टायमावर नीटनाटकं खायला, त्याच्यात झंपर बी शिवायचं. तर आता तुमचं दाजी आलं कुरिअर टाकून, अजून मसाला आणायला काय ती मसाला आणलंच नाही, तर पुढचा मसाला तयार करायचा. ऑर्डरी तर भरपूर यायला लागल्यात आणि त्याच्यात झंपर बी शिवायचंय मला. हो काय पहाटपासून माझा पण हात चालू होता. तर हो का आता जेवायचंय, जेवण करायचंय अजून. झंपर शिवला, मटक्या गळ्याचा आहे झंपर शिवला सकाळी लवकर उठून. अजून तुम्हाला सांगते झंपर शिवायच्या, ती काही कापलेला आहे, त्या साड्या नाहीत का ह्या ज्या आलेल्या. आता ती साखरपुडा आहे ना, त्याच्यामुळे ती झंपर पण देणं गरजेचं आहे भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगते मिरच्या निसल्या काय, सकाळी उठल्यापासून माझं पण काम चाललंय, दाजीचं बी चालू आहे. शिवण्या तर सहलीला गेली होती, झोपूनच आहे हो का. शिवण्या उठ ना, <laughs> लय दमली वाटत होय, भरपूर दमली शिवण्या, त्याच्यामुळं झोपूनच आहे ती. हा हा का बस मध्ये लय कालवा होता, त्याच्यामुळे झोप येत नव्हती, म्हणून शिवण्या आज दिवसभर झोपून आहे, जेवण सुद्धा नाही केलं तिने. उठ, चला जेवायचंय भावा बहिणींनो, भूक लागली आता. मिरच्या हो का अजून तेवढ्या आहे ना, ते ह्याच्यावर आहे त्या का दिसतात का, तेवढ्या निसायच्या राहिल्यात मिरच्या. कांदा चांगल्या पद्धतीने वाळलाय बर का आता, म्हणजे ही झालाय काय म्हणतात कांद्याचं पण सुकलाय चांगला. हो का काल कापून वाळाय टाकला होता कांदा. कांदा लसूण मसाला, लाल मसाला, मिरची पावडर, का लसणाची चटणी, सगळ्या मॉडेलच्या चटण्या भेटत्याल. ऑर्डरसाठी नंबर तर दिलेला आहे, फटाफट उशीर न करता ऑर्डर टाका भावा बहिणींनो. आज तर काय नाही मसाला भाजणं होणार बरं का, आपण उद्या आता उद्या भाजावा लागल. बाकीची सगळी तयारी केलेली आहे. तर चला जेवण करायचंय आता, सगळ्यांनी जेवायला या. तीन वाजत आल्या. शिवन्या आपल्याला जेवाय घेऊन ये, ये इकडे चल. आली का?
चलाय शुनू.
ते नको घेऊ तिथे दोन महिना.
चला भाऊ बहिणीनो जेवायला, भूक लागली आता लय. चला जेवायला. हो का मस्त पैकी बेत बनवलेला आहे, आपल्या घरच्या मसाल्याचा आहे. दाखवते तुम्हाला पावट्याचं कालवण, नादच बाय खोळा. हो का. तर आपला मसाला ऑर्डर साठी नंबर तर दिलेला आहे. सगळ्या भावा बहिणींनी उशीर न करता, आता ब- बऱ्याच बहिणींच्या ऑर्डरी तर आलेल्या आहेत. हे काय आता मसाला उद्या तयार करू आपण, परवा दिवशी परत ऑर्डरी पॅकिंगला जाईल टाइम. तर सगळ्या भावा बहिणींनी ज्याला मसाल्या गावाकडची चव घ्यायची त्यांनी उशीर न करता फटाफट ऑर्डरी टाका मसाल्याच्या आणि गावाकडच्या मसाल्याची चव घ्या. तर चला आता भूक लागली, तोंडाला पाणी सुटायला लागलंय. पावट्याचं कालवण आहे हो का मस्तपैकी, चपाती आणि पावटा. चला जेवायला. हो का आपल्या मसाल्याची कालवण आहे ही, एक नंबर. हम्म. शिवन्या जेवाय चल. आली का?
स्ट्रॉबेरी आणल्यात ना तू? शिवण्या सहलीवरनं स्ट्रॉबेरी घेऊन आली झणझणीत. कालवण नादखुळा. स्ट्रॉबेरी आणल्यात ना?
अं?
स्ट्रॉबेरी
खाल्ल्या मी.
सगळ्याच <laughs> सगळ्याच खाल्ल्या वय
लय भारी लागत होते.
असं.
मम्मी, स्ट्रॉबेरीचे झाड कसे मिळतात?
हम्म. वेल असतो स्ट्रॉबेरीचा.
ते स्ट्रॉबेरीच्या कडाचं काय असतं ते?
काय असत?
ते नाही का कडाच्या बारकाले बिया असतात, ते नाही येतं का?
हम्म. काय माहित.
आम्ही प्राणी संग्रहालयामध्ये गेलतो तेव्हा लय वेल होते तिकडं स्ट्रॉबेरीचे, रानच होतं लय मोठं रान. खरेदी करायला सोडलेलं आणि सर म्हणले नाही तर की तुम्हाला खरेदी करायला सोडायचे.
चला भावा बहिणीनं जेवायला. काय म्हणले?
आम्हाला तिकडं देवाला नेलतं आणि मंदिरात तिकडं लय इकडीला होतं.
हम्म.
म्हणले चला पाया पडायला आणि म्हणलेच नाही तर की खरेदी करायला पण सोडायचं.
हम्म.
मी बॅग घेतलीच नाही आणि तिथं गेल्यावर म्हणतात करा खरेदी.
हम्म.
पैसे नाही, कसे करायचे खरेदी?
हम्म. मग केलं का ना?
नाही ना, पैसे तसेच आले.
जेवायचं नाही का तुला पोरी?
जेवायचे.
इथं बसा.
चला जेवायला वाजल्या तीन चार. नऊचा टायमिंग सकाळी दहाचा टायमिंग ते तीन वाजले आता जेवायला.
त्या मसाल्यानं लय हवा टाईट होते भावा बहिणीनं.
मी आम्हाला तिकडं जेवाय लय नेलं तर मी हे पाच सहा रोट्या खाल्लेल्या, मग भूकच नाही लागली मला आता.
हम्म.
आता जेवते ना.
ये चल,
तुझ्यात नाही.
हात धुवून ये. हम्म.
तो नाही आणली होती चपाती. टाक दे.
भाकर टाकून ना.
फोन येतोय. एकच मिनिट हा भावा बहिणी.